आता मागच्या लाईट्स वगैरे ऑफ झालेल्या आहेत, आता बहुतेक चालू करतायत. तो तो गेला निघून, येडासारखा करतोय.
हे तो गेला, हे पडला, तो काही करतोय,
झालाय शॉट आहे.
तो काही करतोय गाईज.
या बाई घुसला.
पडला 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 पडला.
गणपती बाप्पा.
मोरया. तर नमस्कार मंडळी, गौरव बोल पुढे
आता यश बोलणार आहे.
पुढे बोल पुढे बोल.
आज यश ब्लॉग मध्ये बोलणार आहे. स्टार्टिंग आपली यश करणार आहे.
आता आपण कुठे चाललोय?
नाही नाही, पहिला नीट बोल
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये.
ब्लॉग मध्ये. मंडळी, आता आपण चाललोय ड्रोन शो बघायला, जो पहिला झालेला अयोध्येला, वाराणसीला, आणि त्यानंतर पहिल्यांदा आज पुण्यामध्ये होणार आहे. तर आज आहे सतरा तारीख आणि आपण आता पोहोचतोय. ऑलमोस्ट थोडंसं वीस मिनिटाचं अंतर राहिलंय, ट्रॅफिक मध्ये अडकलोय. आता आपण पोहोचू तिथे आणि ड्रोन शो कसा होतोय हे आम्ही पण एक्सपिरियन्स करतो आणि आमच्यासोबत तुम्ही पण एक्सपिरियन्स करा. आणि कालचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. जास्त जणांचा प्रतिसाद आला नाही तर जरा सपोर्ट दाखवा तुमच्या भावांना आणि आजचा पण ब्लॉग बघा.
आणि कसा वाटतोय ते आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये सांगा.
इकडे पण एकदम मुंबई सारखीच परिस्थिती आहे ट्रॅफिक मध्ये. हे कुठे आहे बघ, सरळ
सरळ सरळ
ट्रॅफिक.
तुमच्यासाठी गाईज आम्ही कुठे कुठे येऊन फिरतोय, एवढी मेहनत घेतोय.
सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघताय बघता आणि पळताय.
आणि तुम्ही पण बघा आणि तुमच्या नातेवाईकांना पण पाठवा, मित्रांना पाठवा.
हा, आपले एकदम फॅमिली फ्रेंडली ब्लॉग्स असतात. आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा बर्थडे आहे, त्याच्या निमित्ताने आजचा हा ड्रोन शो इथे होणार आहे. मंडळी, आपण इथे पोहोचलोय लोकेशनला, पण एक प्रॉब्लेम झालाय खूप मोठा. इथे आता आम्हाला कळालंय की शो पावसामुळे रद्द केला गेलाय. तर आता आम्ही तरी पण चाललोय त्यांच्या जवळ. तिथे ड्रोन तर दिसतात आम्हाला. जर टेस्टिंग त्यांनी करायला ड्रोन उडवले आता, कारण का आता पाऊस नाही, टेस्टिंग करायला जरी उडवले तरी तेवढे तरी फुटेज आम्ही तुम्हाला दाखवू. कारण आता एवढा कारण आता आम्हाला अजून एक दिवस इथे थांबणं पॉसिबल नाही, कामं वगैरे आहेत सर्व.
उद्या येणं पॉसिबल नाही परत.
तर बघू आता चाललोय थोडं पुढे, ड्रोनच्या जवळ जाऊया, काय स्टेटस आहे त्यांच्याकडून आपण विचारून घेऊ. तर मंडळी हे बघा, हे ड्रोन सर्व आहेत जे उडणार होते. आता बघतोय आम्ही की ट्रायल यांची चालू होणार आहे की नाही. बघा, हे सगळे ड्रोन आई शपथ कसले लावलेत बघ ते.
किती आहेत बघ ते?
त्यांच्या खाली पूर्ण ते लाईटीचा सेटअप आहे. तर दोन तर इथे सोडलेत वरती. तर बघू, जर आपलं आता नशीब चांगलं असेल तर आपल्याला मिळेल बघायला.
मंडळी, स्टेबल बघा किती आहेत ते सर्व ड्रोन, एकदम प्रॉपर.
आपण बरोबर टायमिंगवर आलो.
आता ते सर, हे सर बोललेत की टेस्टिंग होणार आहे आज, पण जरा लेट होणार आहे. तर आम्ही आता तेवढं तर तेवढं थांबणार आहे. बघू आता यांची टेस्टिंग तरी बघू. आता यांनी एक तीस एक ड्रोन फक्त आमच्या समोर उडवलेले, तेच बघून एवढं भारी वाटतंय. ते सगळे जेव्हा उडतील, हजार ड्रोन जेव्हा उडतील तेव्हा कसला भारी वाटेल.
हजार हजार
ॲटलिस्ट त्यांची ट्रेनिंग तरी होऊ दे, आम्हाला तेवढी तरी बघायला भेटू दे बाबा, नाही तर येऊन काय फायदा नाही. आता हे वाले पुढे नेतील वाटतं.
हा, ते बरोबर लावतायत. अरे पण एकावर सगळे फिरतायत ते बघ, एका रिमोट
हा, ते तेवढे त्याला कनेक्ट आहे एका एका ह्याला रिमोटला.
एका रिमोटला जातो.
आता असं वाटतंय की आमची फेरी वाया जाणार नाही, कारण यांचं ट्रेनिंग सेशन होणार आहे इथे पंचवीस मिनिटाचं. आता आम्ही तिथे विचारलं, ते आता सर्व ड्रोन वगैरे सगळे तिथे असे ठेवतायत खाली फ्लोरिंगवर, त्यानंतर तो शो चालू होईल. आम्ही आता जरा बाहेर चाललोय, थोडा नाश्ता वगैरे करतो आणि मग आपण डायरेक्ट आता शो मध्येच भेटू. तर मित्रांनो, आता फायनली थोड्याच वेळात ड्रोन शो चालू होणार आहे. ड्रोन शोची ट्रेनिंग चालू होणार आहे.
कशी लाईनीत लावले तो प्रॉपर.
आता लाईनमध्ये ते चालू करायला घेतलेत, सर्व लावून झाले तिथे, त्यांचे मांडून झालेत खाली, त्या बाजूने ऑन करतायत. हे एक एक मॅन्युअली ऑन करावं लागतं. आता हे सगळं मॅन्युअली ऑन करणार ते.
आपण पण हेल्प करूया का त्यांना?
<laughs> आता थोड्याच वेळात एकदम मजा येणार आहे इथे बघायला. म्हणजे आमची फेरी वाया नाही जाणार आहे, हे खूप महत्वाचं आहे. नाही तर आम्हाला उद्या परत इथे आमचं प्लॅन चेंज होऊ शकला असता, पण तो नाही झाला ते बरं झालं. ते ट्रेनिंग सेशन आपण बघू आणि इथून निघू पटापट. तुम्हाला पण आता दाखवतो आम्ही कसे इथे ड्रोन उडणार आहेत.
ते लाईनीमध्ये लावतात वाटतं.
अरे तिथे आतमध्ये कसली हवा येत असेल मजबूत.
हा, तो बघ, ते बघ, ते बघ, उभेत बघ. आले.
मंडळी, अजून यांचं काही ठरत नाही.
तो बघ आला बघ, खाली आला बघ एक. तो बघ, तो बघ कुठेतरी चाललाय, एकटाच चाललाय.
ए तो चाललाय तिथे फिरायला, दाखव त्याला, तो गेला दे. ए तो, ए तो गेला निघून, येडासारखा करतोय.
ए तो गेला, ए पडला. तो काही करतोय,
ए तो झालाय कसा टाइम.
तो काही करतोय गाईज.
ए आबा घुसला,
पडला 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 पडला.
ए धर द्या.
काय नाही, थोडेफार ग्लिच असतात. अजून टेस्टिंग चालली आहे त्यांची.
आता ऑलमोस्ट सर्वे चालू झालेत,
थोडाच वेळात ड्रोन शो.
आता चालू होतील उडायला.
फक्त सगळे इकडे तिकडे नको फिरू दे, नाही तर पळापळ होईल सगळ्यांची.
हा, आता आजचा पण शो कॅन्सल.
आता मागच्या लाईट्स वगैरे ऑफ झालेल्या आहेत, आता बहुतेक चालू करतायत. हो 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 हो,
मस्त,
कडक बाई.
एक नंबर.
मोरया, मस्त रे.
मस्त. ए भारत, इंडिया, इंडिया.
एक नंबर, जबरदस्त. जय आई शपथ, एक नंबर रे भाई.
लांबूनच पाहिजे. उभा घेते तू, क्रॉस घे, क्रॉस घे, क्रॉस घे.
हा मी घेतोय घेतोय. Classic classic.
काय वाट लावतायत.
मंडळी जबरदस्त करतात हे लोक. आणि अजून अर्धेच ड्रोन उडालेत फक्त. स्टार्टिंगच भारी केली रे यांनी.
एक नंबर.
मजा आली, मजा आली. भाई
हे काय?
वाईड अँगल मध्ये कर ना तू व्हिडिओ चालू ठेव. ए भाई कडक, भारी आहे ते लोक.
ओ
ए बघ, हे सगळं संतांचं करतायत आता.
ते बघ, हलतंय बघ.
हा अरे वा वा वा, ते वाजवतायत बघ.
हा,
कम्प्लीट.
कम्प्लीट.
हा <laughs> वाया नाही गेला आपला दिवस.
मस्त, एक नंबर.
छान. आता काहीतरी मोठे वाटतंय बघ. ए महाराज, महाराज, जय जय शिवराय.
महाराज,
भाई एक नंबर यार. मंडळी आपले महाराज बाग असले मस्त वाटतायत, जबरदस्त यार. अरे प्रॉपर शेप आहे एकदम. हा अरे काय करतायत पण हे बघ ना,
चालू एक एक सिंगल मस्त आले, एक नंबर वाटतंय.
काय वाटतंय.
तू शेखनावर जास्त शेखनावर. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
उडाले लोकमान्य टिळक, एक नंबर भाई.
आपल्या सबस्क्रायबर साठी सर्व दाखवतोय आम्ही.
मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आई शपथ.
अजून खूप मजा येणार आहे पुढे पुढे, बघत राहा.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
मस्त.
एक नंबर. आता इथून अजून ड्रोन जाणार आहेत वर.
स्टोरेज फुल, स्टोरेज फुल.
हे बघ बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मस्त.
ए
मोदीजी मोदीजी मोदीजी.
मोदी, मोदींची आई आणि मोदी.
हा
काय
ग्यारह साल बेमिसाल.
थोडी थोडी घेतो. हा हे नाव लिहिना एकदा आमच्या चॅनलचं नाव
अरे एकदा आमच्या चॅनलचं नाव तर लिहा, मिशन सिंदूर. हे राम मंदिर, राम मंदिर कडक.
राम मंदिर.
जय श्रीराम. हे बघा मित्रांनो, जबरदस्त. ते बघ फिरतय फिरतय पूर्ण थ्री डी, कडक.
हा सगळे लँडिंग होतं.
आता बघा मस्त व्ह्यू येईल. हे कुठे चालले ते?
हाईटवर जातात. त्यांचा काहीतरी वेगळा विषय आहे वाटतं.
आता काहीतरी वेगळंच आहे. अरे खूप लांब गेलेत ते.
हो, हे बघ पॅटर्न रेडी होत आहे.
पॅटर्न रेडी होतोय.
Operation Sindoor successful. इथे बघ यश, यश विमान विमान.
ए मस्त. ते कसं चाललाय व तो? कोणता चंद्रयान. एक नंबर.
शिंदे साहेब, विकसित भारत.
विकसित भारत. कोण हुशार. अगं मावशी तू थांब ना जरा, काहीतरी दाखवतोय मी.
आडवा तर मोबाईल यश. इथे आमच्या फॅमिलीला कॉल लावलाय यशने, आणि आमच्या मावशीचा काय बोलतात चाललंय.
अगं मावशी तू फक्त, अरे मावशी तू फक्त बघत बस, नंतर मावशी तिला फोन कर पिल्लूसाठी.
हॅपी बर्थडे. बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, हॅपी बर्थडे मोदीजी. वा वा वा, पुणेकर्स कडक.
आले का खाली ते?
हम्म, खाली येतात.
हे झाला चालू, बंद झाला.
झाला शो संपला. वा वा वा, मस्त झालं. ते काय लाईट्स लागल्या ना मागच्या, कडक.
उद्या आहे, उद्या आहे बाकी.
अजून काय पाहिजे? झालं एवढं मस्त बघितलं आपण. दाखव आपली मावशी दाखव. हे बघा हिची काय बड बडबड चालली आहे भलतीच, फुगते विकते. हे बघ कसले लाल भडक झालेत ते.
आज इथे मुरलीधर मोहोळ मुरलीधर मोहोळ साहेबांनी मोदीजींच्या बड्डे निमित्त इथे प्रोग्राम हा सगळा केलाय. आणि या प्रोग्रामाची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ड्रोन शो तर आहेच, पण त्यांनी इथे अपंग लोकांना पण खूप सारी मदत केली आहे. व्हीलचेअर वगैरे दिले आहेत आणि अजून बरंच काही दिलंय. त्यासाठी त्यांना खूप खूप आभार. आणि आपण त्यांचा फोटो वगैरे तर दाखवूच, बॅनर वगैरे लावलेत. खूप छान त्यांनी इथे काम केलंय. सर्वांची एकदम अपंग लोकांची नोंदणी वगैरे करून त्यांना व्हीलचेअर वगैरे दिलेले आहेत. खूप चांगलं काम त्यांनी इथे केलं. आणि ड्रोन शो तर आपण आता पाहिलाच असेल, किती छान ड्रोन शो केलाय. आणि हे तर आजची फक्त आजचा फक्त हा ट्रेलर होता, मेन मूवी तर उद्या आहे. पण आम्हाला जेवढं जमेल तेवढं आम्ही तुम्हाला दाखवलं. तर बाकी सर्व उद्या जर आम्हाला व्हिडिओ कोणाच्या मिळाला, हे बघा व्हीलचेअर या सर्व दिलेल्या आहेत अपंग लोकांना. तर तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. आणि हा ड्रोन शो वगैरे तुम्हाला कसा वाटला असेल नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका तुम्ही. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण भेटूच लवकर एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.